इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445.
कोल्हापुरात तृतीयपंथीयांसाठी तात्काळ 15 जानेवारी 2024 पूर्वी महानगरपालिकेच्या विशेष बजेट तरतुदीचा वापर करून व मुख्य बसस्थानक परिसर आणि आई अंबाबाई मंदिर परिसरात स्वच्छतागृह उभारावीत, अन्यथा महानगरपालिकेच्या दारात बेमुदत धरणं आंदोलन छेडणार, अशा आशयाचं निवेदन मनसेच्या वतीनं देण्यात आलं आहे. कोल्हापूर शहरात तृतीयपंथीय वर्गाची संख्या जवळपास 15 ते 20 हजाराच्या आसपास आहे. बहुतांश तृतीयपंथ वर्ग हा झोपडपट्टीसारख्या भागात राहत आहे. तसेच नोकरीची सोय नसल्यानं रस्त्यावर, सिग्नलवर भटकंती करून या वर्गास पोट भरावं लागतं. अशावेळी यांच्यासाठी स्वतंत्र स्वच्छतागृह नसल्यानं त्यांची कुचंबणा होत आहे. त्यामुळे आम्ही जायचं कुठं, असा प्रश्न तृतीयपंथीय विचारत आहेत. सन 2014मध्ये तृतीयपंथीय हे तिसरे जेंडरचे अस्तित्व सर्वोच्च न्यायालयानं मान्य केलं व तृतीयपंथीय नागरिकांसाठी राज्य व केंद्र सरकारला पुरुष महिलांप्रमाणेच तृतीयपंथीय नागरिकांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह बांधण्याचे आदेश दिले. मात्र गेल्या 9 वर्षात सरकारनं तृतीयपंथीयांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह बांधलेलं नाही. यानंतर केंद्र सरकारनं सन 2019ला तृतीयपंथीयांच्या न्याय हक्क व संरक्षणासाठी कायदा केला, ज्यात पालिका, नगरपालिका यांना ॲप्रोप्रिएट अथॉरिटी घोषित केलं व त्यांच्यावर तृतीयपंथीयांची जबाबदारी सोपवली. मात्र पालिकेनं तृतीयपंथीयांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह बांधलेली नाहीत. बहुतांश वर्ग हा झोपडपट्टीमध्ये राहत असल्याने या ठिकाणी सार्वजनिक स्वच्छतागृहाशिवाय पर्याय नसतो. या सार्वजनिक स्वच्छतागृहात महिला आणि पुरुष असे वेगवेगळे पर्याय असतात, पण तृतीयपंथीयांना आत्तापर्यंत कोणताच पर्याय नसल्यानं नाईलाजास्तव महिलांच्या स्वच्छतागृहाचा वापर केल्यास महिलांचा प्रत्यक्षपणे विरोध होतो. त्यामुळे तृतीयपंथीयांच्या वाट्याला आत्तापर्यंत फक्त अवहेलना आणि कुचंबणाच येते. तृतीयपंथीयांसाठी 2019 रोजी कायदा करण्यात आला. या कायद्यात स्पष्ट म्हटलंय की या वर्गासाठी स्वच्छतागृह उपलब्ध करून द्यावीत, तसेच या कामासाठी महानगरपालिकेकडे बजेटची तरतूद बंधनकारक आहे.
ही वस्तुस्थिती आहे. असं असताना या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष न देता महानगरपालिकेनं वेळकाढू धोरण अवलंबलंय, ही अत्यंत खेदाची बाब आहे, असं या निवेदनात म्हटलंय. सदर निवेदनाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून तात्काळ किमान 15 जानेवारीपूर्वी स्वच्छतागृह उभारावीत, अन्यथा महानगरपालिकेच्या दारात बेमुदत धरणं आंदोलन छेडण्यात येईल, असा थेट इशारा मनसेनं दिलाय. यावेळी विभाग अध्यक्ष सचिन साळुंखे, तृतीयपंथी संघटनेच्या अध्यक्षा मयुरी आळवेकर, शिवानी गजबर, अफजल बारसकर, शुभम खांडेकर, महिला संघटक सौ मनीषा घाटगे, युवा महिला संघटक दिशा मांडवकर, गौरी कुलकर्णी, महेश कदम, मनोज जाधव, दिलीप पाटील, प्रसन्न वरखेडकर, शिवलाल पाटील आदी पदाधिकारी सहभागी होते. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.